सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्यदल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्यदलाने दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केला. त्यांच्या या पराक्रमाचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिरजेत आज तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, असं प्रतिपादन माजी पालकमंत्री मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज येथे तिरंगा यात्रेचा समारोप करताना केलं. मिरजेतील शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व ऑपरेशन सिंदूरमध्ये हौतात्म्य पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरजेत तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढलेले माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI Athawale गट, जनसुराज्य पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान, अखिल भारतीय मराठा महासंघ, हिंदू एकता आंदोलन, संस्कार भारती शिक्षक संघटना, Rotary Club, Chemist and Druggist Association, Bharat व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, रेशन दुकानदार असोसिएशन, IMचे डॉक्टर्स, वकील असोसिएशन, महिला बचत गट, New English School, Matoshri Tanubai Khade English School, Alphonsa School, विविध गणेशोत्सव मंडळ व नवरात्रोत्सव मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीतं वाजविणारा वाद्यवृंद, भारत मातेचे तैलचित्र असलेला रथ, NCCच्या गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गणवेशात असलेले माजी सैनिक आणि हाती तिरंगा घेतलेले शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशा भव्य तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफ कट्टा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली. येथे तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या ठिकाणी हौतात्म्य पत्करलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व सामूहिक वंदे मातरम म्हणून तिरंगा यात्रेची सांगता करण्यात आली. तिरंगा यात्रेत आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासह मकरंद भाऊ देशपांडे, प्रकाश मामा ढंग, दीपक बाबा शिंदे, समित दादा कदम, किरण राजपूत, पोपट कांबळे, श्वेतभैया कांबळे, सुमनताई खाडे, सुशांत दादा खाडे, डॉक्टर महादेवांना कुरणे, राजेंद्र नागरगोजे सर, मोहन वाटवे, पांडुरंग कोळे, गणेश माळी, निरंजन आवटी, सागर वडगावे, संदीप आवटी, काकासाहेब धामणे, चैतन्य भोकरे, वैभवदादा नलवडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब आळतेकर, जितेंद्र ढोले, सौ अनिता हारगे, आनंद देवमाणे, विलास देसाई, परशुराम चोरगे, आप्पा झांबरे, दत्ता भोकरे, ईश्वर जनवाडे, राज कबाडे, मिलिंद भिडे, शशिकांत वाघमोडे, डॉक्टर भालचंद्र साठे, महेश क्षीरसागर, सूर्यकांत शेंगणे, अजिंक्य हंबर, अजिंक्य कुलकर्णी, CG Kulkarni, Shankaranna Isapure, Jaygonda Kore, Anil Harge, Omkar Shukla, Anil Rasal, Prasad Shanbhag, Vikram Patil, Mayur Naikawade, Vaibhav Yamgar, Raju Mane, Bhaiya Khadilkar, Shobhatai Gadgil, Latika Shengne, Supriya Joshi, Rupali Desai, Sadhana Mali, Anagha Kulkarni, Satish Shinde, Satish Todkar, Vijay Shinde, Prakash Jadhav, Shrikant Mahajan, Ravikant Salunke, Jitendra Khade, Bandopant Kulkarni यांच्यासह विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
सिंदूर की सन्मान में भारत मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं, त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, NCCवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचं निश्चित मिरजकरांनी तो प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपणाला पाकिस्तानला हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू. ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून, पण अतिरेकी यांचा नष्टवा त्याने करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनात सर्व प्रयत्न करावा. आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही. पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधात आहे. म्हणून पाकिस्तानलाही आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा आणि त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता ह्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.